Congress च्या सरचिटणीस Priyanka Gandhi सॉफ्ट Hindutva चा मुद्दा घेऊन पुढे चालल्यात आणि त्यात चर्चेचा विषय ठरली आहे Priyanka Gandhi च्या गळ्यातली रुद्राक्षांची माळ.
इंदिरा गांधींचा रुद्राक्षांचा वसा, रुद्राक्ष देणार का काँग्रेसला बळ? प्रियांकांचं सॉफ्ट Hindutva पडणार का भाजपवर भारी? गळ्यात रुद्राक्षांची माळ, कपाळावर भस्म, कट्टर हिंदुत्ववादाचीही प्रतीकं. मात्र याच प्रतीकांचा वापर आता सॉफ्ट Hindutva च्या रूपानं हिंदू मतं मिळवण्यासाठी केला जातोय. Congress नेत्या Priyanka Gandhi च्या गळ्यातली रुद्राक्षांची माळ पहा. अशाच प्रकारची रुद्राक्षाची माळा प्रियंकांच्या आजी इंदिरा गांधी सुद्धा घालायच्या. विशेष म्हणजे गुजरात विधानसभा निवडणुकीदरम्यान राहुल गांधींच्या गळ्यातही रुद्राक्षांची माळ होती. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या गळ्यातही रुद्राक्षाची माळ आहे.
काही काळ Congress आपली मुस्लिम धार्जिणे किंवा हिंदू विरोधी अशी जी प्रतिमा Congress ची तयार करण्याचा प्रयत्न गेली अनेक वर्ष सुरू आहे, त्यातून बाहेर पडण्याचा प्रयत्न Congress पक्ष म्हणून करतोय आणि विशेषतः गांधी कुटुंब करते. तसंही काँग्रेसला धार्मिक प्रथा परंपरांचं कर्मकांडांचं वावडं होतं अशातला भाग नाही आहे. इंदिरा गांधी जाहीरपणे हे सगळं करत होत्या आणि ते अनेकांनी बघितलं आहे.
भारतीय संस्कृतीत रुद्राक्षाला साक्षात शिवरूप मानलं जातं. शिवभक्त रुद्राक्ष धारण करतात. रुद्राक्ष धारण केल्यानं लाभ होतो असं मानलं जातं.
रुद्राक्ष की महत्व भगवान शंकर जी की रुद्र मतलब नेत्र से निकला है, तो इसलिए रुद्र आणि नेत्र के आंसू आंसू से निकला, इसलिए रुद्र आणि आंसू, इसलिए रुद्राक्ष कहते हैं। भी मुख की रुद्राक्ष कोई भी धारण करता है तो उसमें उसके लिए एक सकारात्मक ऊर्जा उसको मिलता है, नकारात्मक ऊर्जा को नष्ट कर देता है।
Priyanka Gandhi एकामागून एक सॉफ्ट Hindutva चं कार्ड खेळत आहेत. आधी गंगा नौका यात्रा, त्यानंतर अयोध्येतल्या रोड शोची घोषणा, आता गळ्यात रुद्राक्षांची माळ. लोकसभा निवडणुकीत हे रुद्राक्ष काँग्रेसला बळ देणार का हे पाहायचंय. कोल्हापूरहून संभाजी थोरातसह अभिजित सोनवणे, Saam TV, Nashik.